नमस्कार मंडळी, पूर्णब्रह्ममध्ये तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत असा. माझ्या आजूबाजूक दिसणारे हे गोष्टी आहेत जे उन्हाळ्यासाठी खूप उपयोगी आहेत आणि ते मी खैना आणलंय, चला तुमका दाखवते.
तर मंडळी, मालवण तालुक्यातील कुंभारमाठ या गावामध्ये दाजी गुडेकर आणि त्यांचा कुटुंब रवता, जा की गेले तीन पिढ्या मातीची भांडी बनवण्याचा हे व्यवसाय करतात. त्यांच्याकडे मातीचे चुली, तुळशी, सोरकुला, पणते, मडकी, तांबे असा सगळा काय काय मिळता. आणि आजच्या पिढीतलो ह्यो तरुण पोरगो असा तनय, जो की त्यांची पिढीजात परंपरा, वारसो आजही जपून असा आणि ही कला जोपासता असा. गुडेकरांकडची मडकी एकदम मजबूत असं म्हणतात ता काय उगीच नाही, ह्या तुम्ही बघू शकतास, कारण तनयने आमका त्या मडक्यावर उभ्या राहून पण दाखवल्यान. तर मंडळी, मातीची मडकी आणि असे मातीचे छान छान वस्तू तुमका हवे असतील तर नक्की भेट द्या कुंभारमाठीवर गुडेकर कुटुंबियांका. आणि या संदर्भातलो डिटेल व्लॉग चॅनलवर अपलोड हा, तो पण नक्की बघा, म्हणजे तुमका त्याच्यात बघूक मिळात की ही सगळी भांडी कशी बनतात.